शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा राजीनामा दिलेले पोहरादेवी येथील महंत सुनील महाराज राठोड यांचा योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये जाहीर प्रवेश झाला माहितीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांनी पोरादेवी येथे शंकरनाथ सभेला संबोधित केलं पोरादेवीचा ज्या गतीनं विकास झाला त्याच गतीनं वाशिम जिल्ह्याचा विकास होण्यासाठी मी भाजपामध्ये प्रवेश करीत आहे असं सुनील महाराज म्हणाले गत दहा महिन्यांमध्ये उद्धव ठाकरे यांनी दहा मिनिटं सुद्धा वेळ दिला नाही मात्र देशाचे हिंदू धर्म रक्षिते थोर महंत म्हणून ज्यांची ख्याती आहे अशा देशाच्या महंतांच्या हस्ते मला भारतीय जनता पक्षात प्रवेश मिळाला ही माझ्यासाठी आणि सकल बंजारा बांधवांसाठी आनंदाची आणि अभिमानास्पद बाब आहे अशी प्रतिक्रिया महंता सुनील महाराज राठोड यांनी दिली आहे भाजपामध्ये आपण एमबीजीच्या उपस्थितीत प्रवेश घेतला काय आहे काय सांगायला आज एक नवीन सामाजिक आणि राजकीय प्रवासाची सुरुवात प पवित्र काशी पोहरादेवीपासून होत आहे कारण यापूर्वी मी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये मागे जेव्हा शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली आणि तेरा खासदार आणि चाळीस आमदार जेव्हा माननीय उद्धव साहेबांना सोडून गेले त्यावेळी अतिशय कठीण प्रसंगामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांमच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याची सुरुवात ही शिवालाल महाराजांचा वंशज महंत सुनील महाराज यांच्यापासून झाली लोकसभेदरम्यान मला असं शब्द दिलं होतं की विधानसभेमध्ये तुमचं आणि बंजारा समाजाच्या प्रतिनिधीचं विधानसभेकरिता विचार करू तसेच भारतीय जनता पार्टीनीसुद्धा लोकसभेपूर्वीच मला निमंत्रण दिलं होतं पण मान्य उद्धव ठाकरे साहेब यांच्यावर विश्वास असल्यामुळे समाजाला न्याय देतील समाजाच्या उमेदवारांना ते प्रतिनिधित्व देतील किंवा उमेदवारी देतील या उद्देशाने विधानसभेपर्यंत मी शिवसेनेमध्ये होतो परंतु शिवसेनेनी माझंच नाही तर संपूर्ण बंजारा समाजाचा भ्रमनिराश केला आणि आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीने जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीला मान आहे छत्रपती शाहू महाराजांच्या गादीला मान आहे तसंच बंजारा समाजामध्ये संपूर्ण देशामध्ये संत शेवालाल महाराज संत बाबणलाल महाराज संत रामराव महाराज यांच्या गादीला मान आहे आणि या गादीचं सन्मान म्हणून सन्मान्य बाबूसिंग महाराज यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि बंजारा समाजाचे जे प्रश्न आहे गोर बंजारा टांडा लबा टांडा समृद्धी योजना क्रिमिलेअरचा विषय गोर बंजारा कल्याण बोर्ड गोर बंजारा साहित्य अकादमी बंजारा समाजाचे जे महत्त्वाचे विषय आहे हे सगळ्या विषयावर मा भारतीय जनता पार्टीनी बंजारा समाजाला न्याय दिला आणि माझ्या प्रवेशासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा निमंत्रण दिलं देवेंद्र फडणवीस साहेबांशी जेव्हा चर्चा केली मी फडणवीस साहेबांना विनंती केली की माझ्या प्रवेशासाठी आपण पोहरादेवीला यावं तेव्हा ज देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की एका महंतांचं जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत असेल तर आम्हाला आनंदाची बाब आहे भारतीय जनता पार्टीसाठी गौरवाची बाब आहे एका महंतांचं प्रवा प्रवेश एका महंतांच्याच हस्ते व्हावं म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब